ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायाचे समालोचन, भाग दुसरा, विषयानुरूप समालोचन. भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायाचे विषयानुरूप 12 भाग पडतात. पहिला भाग आहे उपक्रम आणि संन्यास व त्याग याविषयी भगवंतांचं निश्चित मत. श्लोक आहेत 1 ते 6. या अध्यायाच्या पहिल्या भागात अर्जुनाने संन्यास व त्याग याविषयी शंका उपस्थित केली आहे. त्याबाबत विद्वानांमध्ये मतभेद कोणते आहेत ते सांगून भगवंतांनी आपलं एक निश्चित मत सांगितलेलं आहे. कर्मत्यागाचे सारांशानं स्वरूप. 18व्या अध्यायाची सुरुवात अर्जुनाच्या प्रश्नाने झाली आहे. गीतेत अनेक ठिकाणी संन्यास व त्याग या शब्दांचा वापर भगवंतांनी केला आहे. तू आत्मानुभवी हो, योगी हो, ज्ञानी हो, माझे सतत स्मरण कर असं म्हणून भगवंतांनी अर्जुनाला परमात्मा स्वरूपावर स्थिर होण्यास सांगितले आहे. तर पुन्हा तू युद्ध कर, तू कर्म कर, यज्ञ वाचून केलेली कर्मे बंधनकारक होतात, त्यासाठी अहंभाव व कर्मफलाचा त्याग करणे ही युक्ती आहे असंही भगवंतांनी सांगितलं. मग नेमका कोणता मार्ग भगवंतांना सांगायचा आहे? संन्यास व त्याग या दोन्ही शब्दांचा अर्थ त्याग हाच होतो. मग त्यातून भगवंतांना कर्मत्यागच अपेक्षित आहे की त्या दोन शब्दात काही फरक आहे, ते अर्जुनाला जाणून घ्यायचं होतं. म्हणून त्याने ऋषिकेश संन्यासस्य त्यागस्य च तत्त्वं पृथक वेदितुम इच्छामि. हे ऋषिकेशा, मी संन्यास आणि त्याग यांचं तत्व वेगवेगळं जाणू इच्छितो असा प्रश्न विचारलेला आहे. त्याग आणि संन्यास या शब्दातला फरक जाणून घेणे ही झाली या प्रश्नाची एक बाजू. या प्रश्नाची दुसरी एक बाजू अशी आहे की मोक्षप्राप्तीकरता कर्म संन्यास घ्यायचा अशी पद्धत त्या काळी रूढ झालेली होती. कर्मयोगाने मोक्षप्राप्ती होत नाही, ते केवळ चित्तशुद्धी करता करायचे असा कर्ममार्गाला गौणपणा दिला गेला होता. मोक्षप्राप्तीसाठी साधक संसाराचा त्याग करून वनात जाऊन राहत असत, भिक्षेवर उदरनिर्वाह करत असत, कर्म करणे हे गौण मानले जात असे. असा संसार त्याग करून केवळ भगवत प्राप्तीसाठी जीवन व्यतीत करणे ही काही सोपी गोष्ट नाही. हा मार्ग श्रेष्ठ आहेच, पण त्यासाठी खडतर आयुष्याची वाटचाल करणे सर्वांनाच जमेल असंही नाही. आणि एकदा का संन्यासी जीवन पत्करले की ती खडतर वाटचाल झेपत नाही म्हणून पुन्हा संसारात यावे तर परतीचे दोरच कापून टाकलेले असतात. संन्यास घेऊन पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारता येत नाही. त्यामुळे ज्ञानदेवांचे वडील विठ्ठलपंत यांची किती विदारक स्थिती झाली हे सर्वांना माहीतच आहे.
कर्मयोगाने मोक्षप्राप्ती होत नाही असे प्रचलित मत होते आणि कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा समाजाच्या पतनास कारणीभूत होतो. त्यामुळे कर्मयोगाचा मार्ग सुद्धा मोक्षप्राप्ती करून देण्यासाठी कसा उपयुक्त आहे हे भगवंतांना गीतेत सांगायचे आहे. त्या दृष्टीने त्यांनी अर्जुनाला उपदेश केला आहे. भगवंतांना कर्मयोगाचे पुनरुज्जीवन करायचे होते. त्या दृष्टीने संन्यास आणि त्याग यातील फरक सांगणे आवश्यक होते. म्हणून गीताकाराने विषयाचा उपक्रम करण्याच्या दृष्टीने त्याग आणि संन्यास यातील तत्व मी जाणू इच्छितो अशी शंका अर्जुनाच्या मुखाने वादवली आहे. भगवंतांनी गीतेत कर्मफलाचा त्याग करायला सांगितलेला आहे. कर्मसन्यासी तर कर्मच टाकत असल्यामुळं वेगळा फळाचा त्याग करण्याचे कारणच राहत नाही. तेव्हा फळाचा त्याग करण्यापेक्षा कर्मसन्यासच श्रेयस्कर नाही का, असाही युक्तिवाद करता येणे शक्य आहे. संन्यास म्हणजे कर्मांचा स्वरूपतः त्याग व त्याग म्हणजे कर्मांच्या फलांचा त्याग असा अर्थ अर्जुनाला 3 ते 6 अध्यायातील भगवंतांच्या विवेचनावरून कळून आलेलाच होता. 7व्या अध्यायापासून ज्ञानविज्ञानाला सुरुवात झाली व त्यातून ब्रह्म, अध्यात्म, कर्म, अधिभूत, अधिदैव म्हणजे काय या प्रश्नांची मालिका निर्माण झाली व त्यांचे स्पष्टीकरण करता करता गीतेचा खूप विस्तारही झाला. त्यामुळे मी युद्ध करू की नको हा अर्जुनाचा प्रश्न थोडासा बाजूलाच पडला. तरीही भगवंतांनी 8व्या अध्यायात माम अनुस्मर युध्यच व 11व्या अध्यायात मयैवेते निहता पूर्वमेव निमित्त मात्रम भवसव्य साचिन किंवा युध्यस्व जयतोसी रणे सपत्नान असे सांगून युद्ध करण्याची जाणीव भगवंतांनी अर्जुनाला करून दिली होती. परंतु पुन्हा 12 ते 17 अध्यायापर्यंत युध्यस्व हे पालुपद सुटलं. तेव्हा अर्जुनाने पुन्हा या अध्यायातील वादाची मूळ भूमिका कोणती त्याचा पुनरुच्चार केला आहे. त्यावर भगवंतांनी आपला थोडक्यात निष्कर्ष मांडला आहे. भगवंतांचं मत. भगवंतांनी सांगितलं की त्याग आणि संन्यास याबाबत विद्वानांमध्ये मतभेद आहेत. कोणी काम्य कर्मांचा त्याग म्हणजे संन्यास म्हणतात, तर कोणी कर्मफलाच्या त्यागाला त्याग असं म्हणतात. कोणी कर्म दोषयुक्त असतात म्हणून ती सर्व कर्मेच टाकावीत असं म्हणतात, तर कोणी यज्ञदान तपादी कर्मे सोडून देणे योग्य नाही असे सांगतात. अशी भगवंतांनी त्या काळी प्रचलित असलेली मतांतरे सांगितली व त्यानंतर त्या बाबतीतील आपला निश्चित असा निर्णय दिला. मुमुक्षु साधकाला मोक्षप्राप्ती हे ध्येय गाठायचं आहे. कर्म तेवढी बंधनकारक असतात म्हणून कर्मांचा संन्यास करणे योग्य की कर्म अपरिहार्य असल्यामुळे कर्मांचा समूल त्याग न करता कर्मफळाचा त्याग करणे योग्य, त्या बाबतीत भगवंतांनी आपला स्पष्ट निर्णय दिला आहे. कारण कर्मसन्यास की कर्मयोग याविषयी शतकानुशतके वादंग माजून राहिलेला होता आणि कर्मसन्यासाची परंपराच रूढ झालेली होती. त्याचे निराकरण भगवंतांनी केलं आहे. भगवंतांनी आपले निश्चित मत सांगताना म्हटलं आहे की यज्ञदान तपादी कर्मे ही मनुष्याला पावन करणारी असल्यामुळे त्यांचा त्याग करणे उचित नाही.
कर्मसन्यासी तर तपाव्यतिरिक्त इतर सर्वच कर्मांचा त्याग करतो, असा त्याग भगवंतांना अभिप्रेत नाही. म्हणून पुढे त्यांनी त्याग सुद्धा सत्व रजतमादी गुणामुळे त्रिविध प्रकारचा कसा होतो ते सांगितलेलं आहे. तो भाग आपण उद्या पाहू.